हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. तानसा अभयारण्यात पाणपक्षी गणना संपन्न. 34 पाणपक्षी सह एकूण 75 पक्ष्यांची नोंद करण्यात आली. इंटरनॅशनल वेटलँड आणि महाराष्ट्र शासन वन विभाग यांच्या माध्यमातून आज 19 जानेवारी 2025 रोजी सकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत पाणवठ्यांवर पक्ष्यांची नोंद करण्यात आली आहे. याचप्रमाणे तानसा अभयारण्यामध्ये देखील सकाळी 6 वाजेपासून ते 8 वाजेपर्यंत पाणवठ्यांवर पक्षी गणना करण्यात आली. यामध्ये अभयारण्यातील तलाव, धरण आणि नदीपात्र या ठिकाणी पक्षी निरीक्षण केले असता यामध्ये एकूण 75 प्रकारचे पक्षी दिसून आले. ही पान पक्षी गणना उपवनसंरक्षक अक्षय गजभिये, सहाय्यक वनसंरक्षक दत्तात्रय मिसाळ यांच्या मार्गदर्शनाने वनपरिक्षेत्र अधिकारी खर्डी, तानसा, वैतरणा, परळी अनुक्रमे एकनाथ रोंगटे, रमेश रसाळ, प्रकाश चौधरी आणि पवार यांच्या सहकार्याने आऊल कन्झर्वेशन फाउंडेशन वन्यजीव अभ्यासक पक्षी निरीक्षक रोहिदास डगळे यांनी तानसा अभयारण्यात पानपक्षी गणना करून आणली. यामध्ये अभयारण्यातील वनपरिमंडळ अधिकारी योगेश शीद यांनी प्रामुख्याने सहभाग नोंदविला. यामुळे पानपक्ष्यांची अधिक माहिती संकलित करण्यास सहकार्य झाले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.